मुद्दाम बिचारा निष्पाप प्राण्यांचे पाय तोडले जातात, त्यांना अपंग केलं जातंय, त्यांना उपाशी ठेवून कुपोषित केलं जातं. का तर लेदर इंडस्ट्रीसाठीच्या एका सरकारी नियमामुळे. तो नियम असा आहे की प्राण्यांच्या स्किनचा जर कमर्शियल वापर करायचा असेल तर लुळे पांगळे आणि निरुपयोगी प्राणी यांचाच वापर केला जातो आणि अशा या निरागस प्राण्यांच्या काढलेल्या स्किनला लेदर असं sophisticated नाव देऊन त्याला मोठ्या मोठ्या ब्रँड्सना विकलं जातं आणि हे ब्रँड्स यापासून बनवतात लाखो रुपये किमतीचे लक्झरियस प्रोडक्ट्स, जे प्रोडक्ट्स आपले लाडके सेलिब्रिटीज फॅशनच्या नावाखाली मिरवतात. डिओरची ही बॅग आहे तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची, पण ती बनते कशापासून माहिती आहे? वासराच्या कातड्यापासून. याच पद्धतीने लुई वितॉनचे हे एक लाख साठ हजारांचे leather shoes, पण यातही यूज केलंय गाईचं कातडं. किंवा हे गुचीचे हे फर जॅकेट बनवलंय सशापासून आणि याची किंमत आहे आठ लाख एक्क्याऐंशी हजार. थोडक्यात काय, लक्झरियस ब्रँडच्या नावाखाली या निरागस प्राण्यांचा जीव जातोय. आता तुम्ही म्हणाल हे सगळे सेलिब्रिटी लोकांचे शौक आहेत, पण नाही. कॉमन मॅन म्हणजेच तुम्ही आम्ही वापरत असलेले बाटा, रेड चीफ, ॲलन सोली हे ब्रँडसुद्धा गोवंशाच्या कातड्यापासून बनवलेले लेदर वापरतात. फरक फक्त किमतीचा आहे, पण जीव मात्र मारला जातोच आहे. जाणून घेऊयात मीट इंडस्ट्रीचं बाय प्रोडक्ट असं बोलून ज्याला नॉर्मलाइज केलं जात आहे अशा या लेदर इंडस्ट्रीची पोलखोल करणारं हे honest bold truth. Bharat leather एक्सपोर्टमध्ये दुसऱ्या नंबरवर येतो आणि लेदर गुड्समध्ये पाचव्या नंबरवर. म्हणजे दिल्ली, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड या ठिकाणी गोहत्या बॅन असून सुद्धा भारत दुसऱ्या नंबरवर आहे. पण भारत सरकार leather industry ही मीट इंडस्ट्रीचं बाय प्रोडक्ट असल्याचं सांगते खरी, पण दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचं ॲनिमल प्रोडक्टचं एक्सपोर्ट हे सदतीस हजार सहाशे पासष्ट कोटी इतकं होतं. म्हणजे यात मीठ आलं, दूध, मध, अंडी, औषध अशा सगळ्या गोष्टी येतात, पण फक्त लेदर हे साधारण बत्तीस ते तेहतीस हजार करोड रुपयांचं एक्सपोर्ट झालंय. युजली पासष्ट टक्के लेदर हे गोवंशापासून बनतं आणि राहिलेले पस्तीस टक्के लेदर हे बकरी, पीक किंवा पायथन, मगर, हत्ती अशा काही अजून जंगली प्राण्यांपासून बनतं. आणि प्राणी जितका रेअर तितकं त्याचं लेदर आणि पर्यायाने प्रोडक्टसुद्धा महाग. पण प्राणी कुठलाही असो, लेदर बनवण्याची पद्धत ही सारखीच असते. ॲनिमल फार्म्समधून प्राण्यांची स्किन tanning फॅक्टरीला पाठवली जाते. तिथे हार्श केमिकल्सने tanning ची प्रोसिजर झाली की ते लेदर फॅशन कंपनीजना पाठवलं जातं आणि तिथून बॅग्स, शूज वगैरे बनवून ते मार्केटमध्ये विकायला आणलं जातं. ही प्रोसेस ऐकताना खूप साधीसुधी वाटत असली तरी जे काही घडतं ते ॲनिमल फार्ममध्ये. गोवंश असो, बकरी असो किंवा इतर जंगली प्राणी असोत, या सगळ्या प्राण्यांना कॅटल फार्ममध्ये ठेवलं जातं, जिथे हजारो प्राणी छोट्याशा जागेत राहतात. तिथे त्यांना वावरायला सुद्धा जागा नसते. जास्त जागा व्हावी म्हणून बैल, म्हशींची शिंग सुद्धा कापली जातात. त्यानंतर या फार्म्समध्ये वासरू तर नसतातच, कारण वासरांच्या स्किनपासून बनवलेलं सो कॉल्ड स्पेशल लेदर जास्त किमतीला विकलं जातं. या सगळ्या प्रोसेसमध्ये नंबर वनवर आहे dairy industry. ती कशी? तर डेअरी फार्ममध्ये बैल, मेल वासरू, म्हातारी गाय जी दूध देऊ शकत नाहीये अशांना कत्तलखान्यात पाठवलं जातं. पुण्यात ॲनिमल इक्वॅलिटी नावाचा ॲनिमल प्रोटेक्शन ग्रुप आहे. त्यांनी याविषयी दोन वर्ष पंजाब, तेलंगणा, केरळ, तमिळनाडू, कर्नाटक, उत्तर प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्र अशा राज्यात स्टिंग ऑपरेशन करून एक स्टडी केलाय. त्यात त्यांनी एकशे सात dairy farms, दोन सिमेन कलेक्शन सेंटर, अकरा गुरांचे मार्केट्स, आठ कत्तलखाने, सात मीट मार्केट्स आणि दोन लेदर फॅक्टरीज एवढ्या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन्स केलं होतं आणि त्यात त्यांना खूप भयानक दृश्य दिसली. ॲनिमल इक्वॅलिटीच्या फाउंडर अमृता उबाळे यांनी तिकडची काही दृश्य सांगितली. डेअरी फार्ममध्ये गायीने दूध द्यायचं बंद केलं किंवा त्यांनी एक दोन लिटर कमी दूध दिलं की त्या त्यांच्या काही कामाच्या नसतात, किंवा बैलसुद्धा म्हातारा झाला किंवा त्याचाही काही उपयोग नसतो आणि वासरू जर मेल असेल तर त्याचा दुधासाठी पण काही उपयोग नसतो. अशांना कत्तलखान्यात रवाना केलं जातं. पण जी गाई गुरं डेअरी फार्ममध्ये राहतात त्यांना सुद्धा अशा प्रकारे वागवलं जातं की त्यांचं आयुष्य हे वीस वर्षांचं असतं, पण ही गुरं हार्डली चार ते पाच वर्ष जगतात. त्यानंतर ज्या गायींची वासरं कत्तलखान्यात पाठवली जातात त्या गायींनी दूध द्यावं म्हणून मेलेल्या वासरांच्या अंगात गवत, काठ्या वगैरे घालून त्यांना त्या गायीसमोर ठेवलं जातं, जेणेकरून वासराच्या वासाने तिला पाना फुटेल आणि ती दूध देईल. त्यानंतर त्यांना इथून कत्तलखान्यात पाठवताना सुद्धा एका छोट्याशा ट्रकमध्ये तीस एक गुरं भरली जातात. त्यांना त्या प्रवासात कंट्रोल करण्यासाठी त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली जाते, त्यांची शेपटी तोडली जाते किंवा त्यांच्या प्रायव्हेट पार्टला इजा केली जाते, म्हणजे ते त्याच वेदनेत राहतील आणि काही त्रास देणार नाहीत. एवढंच नाही तर त्यांना खाणं सोडा पण पाण्याचा एक थेंबही दिला जात नाही. अशा अवस्थेत कत्तलखान्यात येईपर्यंत बरीच गुरं मेलेली असतात आणि जे थोडेफार जिवंत असतात त्यांची जिवंतपणेच स्किन काढली जाते. आणि हे सगळं सुरू कुठून होतं तर डेअरी फार्ममधून. म्हणून बरेचसे लोक व्हीगन बनतात, म्हणजे फक्त नॉनव्हेज नाही तर दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ ते खात नाहीत. स्पेशली हे आपले सेलिब्रिटीज, त्यांची हिपोक्रसी तर अशी आहे की आलिया भट, मलायका अरोरा आणि रिचा चड्डा हे व्हीगन आहेत, पण एक्झॉटिक लेदरच्या बॅग्स त्या सहज मिरवतात. आलिया भट तर गुची, जे एक्झॉटिक लेदरचं फॅशन प्रोडक्ट्स बनवण्यासाठी फेमस आहे, त्याची ती ब्रँड अँबॅसेडर आहे. या सगळ्या होणाऱ्या गुरांच्या कत्तली या सरकारला माहीत नाही आहेत का? तर अर्थात माहिती आहेत. भारतात काही राष्ट्रांमध्ये गोहत्या पूर्णपणे बॅन आहे, पण अशा वेळी जिथे गोहत्या अलाउड आहे तिथे नेऊन ही हत्या केली जाते. त्यानंतर कोणताही गोवंश असो, म्हणजे गाय, बैल, म्हैस, रेडा, वासरू यांना एक फिट फॉर स्लॉटर असं सर्टिफिकेट दिलं जातं. म्हणजे ते जनावर जर दूध देत नसेल, शेती करण्यासाठी त्यांचा काही उपयोग होत नसेल, लुळं असेल, त्यांचा कोणता तरी आजार असेल किंवा काही जखम झालेली असेल, फक्त अशा गोवंश प्राण्यांना फिट फॉर स्लॉटर हे सर्टिफिकेट दिलं जातं.
आणि जर एखाद्याकडे ते सर्टिफिकेट नसेल तर त्याला जास्तीत जास्त सहा महिन्यांची शिक्षा आणि हजार रुपयांचा दंड असतो. त्यामुळे हे सर्टिफिकेट मिळावं म्हणून या प्राण्यांना मुद्दामून उपाशी ठेवलं जातं. त्यांना नीट चालता येऊ नये म्हणून त्यांच्या पायावर मारून मारून त्यांचे पाय तोडले जातात किंवा एखाद्या गाडीला बांधून त्यांना मैलोन मैल धावडवलं जातं. या सगळ्याचा परिणाम लेदर फॅक्टरीमध्ये काम करणाऱ्या माणसांवर पण होतोय, कारण लेदर मॅन्युफॅक्चरिंगसाठी हार्श केमिकल्स वापरले जातात आणि हे केमिकल्स माणसांच्या स्किनसाठी सुद्धा घातक असतात आणि त्यामुळे त्यांना कॅन्सरसुद्धा होण्याची शक्यता असते. म्हणजे हा खेळ फक्त प्राण्यांच्या जीवाशी नाहीये तर माणसांच्या जीवाशी सुद्धा आहे. पण एक मजेशीर गोष्ट माहिती आहे, अशा लेदरचं सबस्टिट्यूटसुद्धा अवेलेबल आहे, ज्याला विगन लेदर असं म्हणतात, ज्यात कोणत्याही प्राण्याचा जीव जात नाही. म्हणजे कॅक्टस लेदर किंवा नारळाच्या पाण्यापासून बनवलेले लेदर असे बरेच ऑप्शन्स आहेत. त्यामुळे आता लेदर वापरायचं की नाही वापरायचं हा तुमचा कॉल आहे. बाकी आम्ही अशाच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणत राहू आणि तुम्ही सबस्क्राईब आणि शेअर करून आम्हाला सपोर्ट नक्की करत राहा.